जे शब्द संस्कृत मधून मराठीमध्ये येताना जसेच्या तसे आले त्याला आपण तत्सम नाव दिलं. आता ऐका, काही शब्द संस्कृत मधून मराठीत येताना जसेच्या तसे न येता त्यांच्या मूळ रूपात बदल करून आले. काय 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 घडला? बदल घडला त्याच्या मूळ रूपामध्ये. या बदल घडून आलेल्या शब्दांना काय म्हणतात? तद्भव. हे लय सोपं असते, कारण तुला इकडे संस्कृत शब्द माहित आहे आणि आता आपण त्या संस्कृत मधल्याला आपण मराठीत काय म्हणतो ते इथं लिहिणार. संस्कृत मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो ते इथे लिहिणार. त्याला म्हणायचं तद्भव. जशास तसा घेतला असता भैया तर तो झाला असता तत्सम. बदल करून घ्यायला म्हणून त्याला काय म्हणतात? तद्भव. चला तर मग संस्कृत मध्ये बघा, सांगा, हस्तपासून, हस्तपासून आपण हात हात हस्त म्हणतो का आपण? काही शब्द घेतले नाही आपल्याला मना अवघड वाटले. जसं भ्राताश्री, माताश्री, पिताश्री असं नाही म्हणतात. भ्राताश्री म्हणतो का? भ्राता हे मालिकेत ऐकलास ते संस्कृत. भ्राता म्हणजे भाऊ, आपण भाऊ म्हणतो. म्हणून हस्तपासून हात, पदपासून पाय, चक्रपासून चाक, अग्निपासून चक्रपासून चाक, अग्निपासून आग, मर्कटपासून करेक्ट, मर्कटपासून माकड, कर्णपासून कान, पर्णपासून पर्णपासून पान, आपण पर्ण म्हणत नाहीत पान, भ्रातापासून भाऊ, श्वश्रूपासून श्वश्रूपासून सासू आहे काशीनाथ, श्वश्रूपासून सासू, आणि श्वशूर, श्वशूर म्हणजे सासरा, श्वशूर पासून सासरा. जे मना अवघड गेले ते बदलिले बघा ना. <clears throat> दुग्धपासून <clears throat> दूध, गृहपासून घर, जलपासून पाणी, मृदापासून माती, मृदा संपत्ती, मृदा जशास तसं जर वापरलं तर तो तत्सम झाला, पण माती म्हणलं <clears throat> तद्भव झाला. सांगा, ग्रामपासून गाव, ग्रासपासून घास, ग्रासपासून घास, विनतीपासून विनंती, अंजलीपासून ओंजळ, कोमलपासून कोवळा. <clears throat> संस्कृतमध्ये कोमल असते, मराठीत कोवळा असते.
तर आता लक्ष द्यायला का बघा, संस्कृत आणि आपण जे वापरतो तो तद्भव. म्हणून हे याला काय ट्रिक्सची गरज नाही, आपल्याला फक्त एक विचारायचं. गृह, तू म्हणतो घर, गृह बी वापरतात बरं. जर जशास तसा गृह वापरला तर आन्सर काय लिहायचं? तत्सम. घर वापरलं कारण गृह मंत्रालय, घर मंत्रालय. स्वच्छता गृह, स्वच्छता घर नाही, म्हणजे गृह शब्द बी वापरतात म्हणजे तो तत्सम आहे. आणि बदल घडून आलेला वापरला की तो तद्भव आहे. काही न लिहिलेले सुद्धा सांगितले तुम्हाला. <clears throat> व्याघ्र, व्याघ्र वाघ, करेक्ट. तद्भव शब्द. मराठीत काही शब्द जशास तसे न येता त्यांच्या मूळ रूपात बदल घडून आले त्यांना म्हणतात तद्भव शब्द.